विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
सर्व नागरिकांना, भाविक भक्तांना
शेवटी सर्वांनी प्रसाद घेऊन जायचंय.
हा बोला.
सर्व भाविकांना सर्वप्रथम मी आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो. भुसावळचे कार्यसम्राट आमदार नगरसेवक पिंटूभाऊ ठाकूर यांनी आज हा छान याची दे याची डोहा असा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि इथून डोळ्याचं पारणं भेटलेलं आहे. त्या भगिनींनी ज्या आता इथं पावली करून या कार्यक्रमाची रंगत वाढवलेली आहे. आपण बघत असाल की इथं भाविकांची सुद्धा गर्दी. आता विठुरायाची आरती झालेली आहे आणि त्याचा प्रसाद वाटण्यात आला आहे. त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पंढरपूर येथे जे पूजा झाली, महापूजा, त्या महापूजेचं आज इथं ऑनलाईन सर्वांना दर्शन झालं आणि विठुरायाचं सुद्धा घर बसल्या सर्वांना दर्शन झालेलं आहे.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी पूर्ण भुसावळकरांना, भुसावळवासियांना माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. तिथे पिंटू भाऊ ठाकूरनी फार चांगला प्रोग्राम घेतला. मी विठ्ठलाची आरती पूजा केली आणि स्वतः परिवारासोबत होळी खेळली. मी आषाढीच्या निमित्त एकच सांगेल सगळ्या भुसावळच्या जनतेला, जे जे काही आपले कष्ट होता आहे जे त्यांना सगळ्यांना निरोगी आया देव हे प्रभूचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आषाढी एकादशीच्या मी सर्व शहरवासियांना शुभेच्छा देतो व आमचे मित्र, आमचे नगरसेवक पिंटूभाऊ ठाकूर यांनी यांच्या प्रभागासाठी ऑनलाईन लाईव्ह दर्शन, विठ्ठलाचं दर्शन तिथे न गेलेल्या लोकांसाठी करून देऊन प्राप्त करून दिलं. त्याबद्दल मी त्यांचा सर्वांच्या वतीने आभार मानतो व त्यांनी इथे हा जो एक धार्मिक कार्यक्रम घेऊन एक नवा उत्साहाचं वातावरण निर्माण केलं, आषाढी एकादशी निमित्त निर्माण केलं, त्याबद्दल त्यांचं पण कौतुक करतो. धन्यवाद.
सर्वांना जय हरी. आज एकादशीच्या निमित्ताने या इथे पावलीचा जो कार्यक्रम होता, वेगळी आगळी वेगळी कार्यक्रम इथे आम्ही राबवत असता पिंटू भाऊ यांच्या माध्यमातून. आज सर्वांना एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने आमच्या प्रभागातील नेते माननीय पिंटूभाऊ ठाकूर आणि त्यांच्या सौभाग्यवती यांनी आपल्या प्रभागातील सामान्य नागरिक जे पंढरपूरला प्रत्यक्ष जाऊ शकले नाही त्यांना पंढरपूरच्या शासकीय पूजेचे दर्शन आणि विठ्ठलाचं दर्शन या माध्यमातून त्यांनी घडवून आणलं आणि एक परिसरामध्ये आध्यात्मिक वातावरण त्यामुळे तयार झालं. जय माता.
सर्वप्रथम सर्व भाविकांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. मी दरवर्षी लोकांना पंढरपूर विठ्ठलाचं दर्शन नेण्याकरता जाण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु ह्या वर्षी उशीर झाला, तर पुढच्या वर्षी मी जाईलच. पुढच्या एक दोन महिन्यानंतर पंढरपूर जेव्हा मी विठ्ठलाचं मला बोलवणं येईल तेव्हा मी परत माझ्या वार्डात नागरिकांना पंढरपूर नेणारच आहे. परंतु आज जे पंढरपूर जाऊ शकले नाही, वारीमध्ये सांगा किंवा बसेस किंवा ट्रेन जाऊ शकले नाही, त्यांच्याकरता मी लाईव्ह दर्शन इथं ठेवलेलं आहे स्क्रीनद्वारे, ते लाईव्ह दर्शन करू शकतात. त्यात नागरिकांचं करतात ते. आणि नंतर आज आम्ही विठ्ठलाची महाआरती केलेली आहे. नंतर अभंग सर्व वार्डातल्या महिला तुम्ही समोर बघताय, आज सर्व ते आषाढीचा आनंद घेत आहेत आणि यात उत्साह आहे, एक असा खूप छान उत्साह आहे. पांडुरंगाने आमच्या कृपा केली, पाऊस पण थांबलेला आहे. आज हा उत्साहाचा आनंद आम्ही घेत आहात. आज हे सर्व आमची विठ्ठलाची कृपा आहे. तरी मी विठ्ठलाला एकच मागणी करतो की देवा, माझ्यासोबत जितके लोक असतात, जितके तुझे वारकरी, जितके तुझे भक्त आहेत, त्या सर्वांचं तू उदंड आयुष्य त्यांना लाभलं पाहिजे, शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न झालं पाहिजे आणि जितके तुझे भक्त आहेत सर्वांचं तू एक चांगलं हे कर, असं सर्व विठ्ठलाच्या प्रार्थना करतो आणि सर्वांना प्रसन्न व्हावं, सर्वांना आशीर्वाद दे.
भाऊ, मंत्री महोदय येणार होते.
आदरणीय संजय भाऊ येणार होते. मी काल संध्याकाळी मी अगोदर तुम्हाला बोलणं झालं नव्हतं, तर काल मी फोन केला भाऊंना, भाऊ स्वतः आज विठ्ठलाच्या तिथं गेलेले आहेत पंढरपूरला वहिनी आणि भाऊ दोघात पंढरपूरला गेलेले आहेत.
पंढरपूरला.
त्यांनी मला तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे, शुभेच्छा दिल्या आहेत. भाऊ आमच्या सोबतच आहेत, काही चिंता करायची गरज नाही.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग, आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी केसरी केसरी ग, अशी पंढरी पंढरी.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची पंढरी आज नादावली, तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाकरांची विठू माऊली.
विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
हो, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची, विठुरायाची.
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी तुझी के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
हो, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची, विठुरायाची.
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी तुझी के भरी के भरी ग, अशी पंढरी पंढरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.